Dr Akash Dnyaneshwar Shinde, acupuncture therapist. मित्रांनो, माझ्याकडे अवघ्या 2 महिन्यापूर्वी ह्या आजी आल्या होत्या. यांना सर्वायकल स्पॉन्डालायसिसचा त्रास होता. त्यांनी मला सांगितलं की 2 वर्षापासून मी खूप परेशान आहे, माझा एक हात मानेपासून दुखतो. कोणता हात होता आजी तुमचा? डावा हात दुखत होता. बरं, नाव काय तुमचं? लीलाबाई गाय.
पांडुरंग गायके.
बरं बरं त्रास किती दिवसापासून होता तुम्हाला?
पण ते 2 वर्षापासून.
2 वर्षापासून होता. बरं, यांना काय काय त्रास होता तुम्ही सांगा.
यायचा म्हणजे हात आहे ना वर होत नव्हता.
वरच.
करता येईल, त्याच्यानंतर रातभर झोप येत नव्हती. आम्ही 2 वर्षाहून झाकी दाखवतो, संभाजीनगर दाखवलं, इथं राजूर दाखवलं, भोकरदन दाखवलं, पण दुसरं दाखवलं, काहीच फरक पडला नाही. इथं आम्हाला कमीत कमी 90% फरक पडला 2 महिन्यात.
2 महिने.
हा, आम्ही पहिलं तुम्हाला इथे विचारलं होतं की कसं फरक पडन का नाही. आम्हाला दोन तीन डॉक्टरांना ऑपरेशन सांगितले होते, पण मग आम्हाला इथे 2 महिन्यात 70-80% फरक पडला.
Without operation.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आमच्याकडे ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, मसाज थेरपीद्वारे पेशंटला रिकव्हर केलं जातं. आता आजीला आम्ही 10 दिवस कोर्स दिला होता. आजी, तुम्हाला निडल टाकलाय जायचा, तर किती त्या सुयामध्ये किती दिवसातच फरक वाटला तुम्हाला?
खूपच फरक वाटला.
किती दिवस समजा?
त्याच्यामध्ये 5-6 दिवसातच फरक वाटला.
5-6 दिवस.
5-6 दिवसातच फरक वाटला. आणि ऑपरेशन डॉक्टरने सांगितलं होतं, कंटिन्यू झोप येत नव्हती.
सांगितलं.
नाही, झोपच नव्हती.
ते बी ऑपरेशन सांगितलं होतं, जर ऑपरेशन झालं की तर तुमचा हात काहीच कामात राहणार नाही, बरं होणार नाही डॉक्टर म्हणजे.
ऑपरेशन झालं तरी सक्सेस होणार नाही.
सक्सेस होणार नाही.
बघितलं मित्रांनो की जर सर्वायकल स्पॉन्डलायसिस या पेशंटला 2 वर्षापासून असताना 2 महिन्यात त्यांना 90% फरक आहे. जर कोणाला त्रास असल्यास आपण एक वेळेस नक्की आमच्या तेजस्विनी स्पाइन केअर सेंटर, भोकरदन येथे व्हिजिट करू शकता. Thank you.